श्री सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवासाठी विविध भागातून आलेल्या भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने यावेळी रथावर 86,62,500 रुपयांच्या नोटा अर्पण केल्यात. यावर्षी 12,40,194 रुपयांनी वाढ झाली आहे. रथावरील जमा झालेली रक्कम ही सेवागिरी देवस्थान ट्रस्टतर्फे गोरगरीब व्यक्तींसाठी तसेच समाजोपयोगी कार्यासाठी उपयोगी आणली जाते. पोलीस विभागाने सुरक्षिततेसाठी योग्य नियोजन केल्यामुळे अनुचित प्रकार घडत नसल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन यांनी सांगितले. आज 11 वाजता नोटा मोजण्यास सुरुवात झाली. पहाटे 4 वाजेपर्यंत नोटा मोजण्याचे काम पूर्ण झाले. यामध्ये 500 रुपयांच्या 6975, 200 रुपयांच्या 2911, 100 रुपयांच्या 26,834, 50 रुपयांच्या 21,476, 20 रुपयांच्या 29,636, 10 रुपयांच्या 18,810 रुपयांच्या नोटा रथावरती जमा झाल्या. तर 500 रुपयांची 20 नाणी, 200 रुपयांची 20 नाणी, 100 रुपयांची 5 नाणी, 20 रुपयांची 2 नाणी, 2 रुपयांची 2 नाणी, 1 रुपयांची 193 नाणी जमा झाली.